हो गात। रविवारी रात्री नांद्रे येथे चार चाकी वॅगनर गाडी पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातामध्ये एक जण ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत सदर मयत व्यक्ती माळवाडी येथील तर जखमी पलूस तालुक्यातील माळवाडी व मिरज तालुक्यातील कर्नाळ येथील असल्याची माहिती मिळाली आहे घटनास्थळावरून व सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी रविवार दिनांक सोळा जून रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास सांगलीहून माळवाडीकडे भरधाव वेगाने जाणारी चार चाकी वॅगनार एच दहा बी ए छत्तीस तेरा ही गाडी चालक वैभव शंकर मोहिते वय वर्ष बत्तीस हा तरुण चालवत होता त्याचा गाडीवरील ताबा सुटल्याने नांद्रे वसगडे मार्गावर नांद्रे हद्दीमधील नायरा पेट्रोल पंपाजवळ गाडी घसरून पलटी झाली यामध्ये गाडीतील वैभव मोहिते वय वै वर्ष बत्तीस हे गाडीखाली दबले गेल्याने गंभीर जखमी झाले यामध्ये वैभव मोहिते यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली तर ऋषभ कुंभार संजय मोहिते अंदाजे वय वर्ष अठ्ठावीस राहणार माळवाडी व ऋषिकेश पाटोळे वय वर्ष चोवीस राहणार कर्नाळ हे गाडी पलटी होताना गाडी बाहेर फेकले गेल्याने किरकोळ जखमी झाले घटनेची माहिती लागताच लोक जमा होऊ लागले त्यांनी तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण केले त्यानंतर जखमींना सांगली येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले यावेळी वैभव मोहिते हे मयत झाल्याचे घोषित करण्यात आले घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेऊन रीतसर पंचनामा केला सदर घटनेची फिर्याद ऋषिकेश पाठोळे कर्नाळ यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली असून मयत वैभव शंकर मोहिते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे अधिक तपास सांगली ग्रामीण पोलीस करीत आहेत Ejam, Rahat Kematan, Nur.